तर ॲडव्होकेट प्रज्ञेश सोनवणे हे ढसाळ दादांची कविता सादर.
विचार मंचावर सर्व मान्यवर, तोही यत्ता कंचूर या एकोणीसशे एक्क्याऐंशी साली हे काव्य कविता संग्रह प्रकाशित झालं आणि त्यातील एक शीर्षक आहे दंगल. दंगल स्वतःची सावली खायला उठते स्वतःला, स्वतःची सावली खायला उठते स्वतःला, जखम धरत नाही खपली, तिचं नुसतं वयच वाढतं. काळ्या वसंताच्या उद्घाटन करून जातात डोळे, होते निर्भत्सना सजीव प्रेताची, होते निर्भत्सना सजीव प्रेताची, हेही किती थोर आहे. प्रवाहाच्या उलट पोहत जाणं, प्रवाहाच्या उलट पोहत जाणं अखेरचा आघात होईल. सल्तनीवर थांबा वाट पहा, थांबा वाट पहा, तिच्या तख्ताच्या ठिकऱ्या ठिकऱ्या होताना रात्र आहे मुकी, रात्र आहे मुकी, वस्ती ही सन्नाट शांतता ज्वालामुखीला करू पाहते आहे मोनी. ही अनोखी चंद्रहास थरारून सोडते लाव्याला, ही घुसळण समुद्राची, ही घुसमट हृदयाची, ही घुसळण समुद्राची, ही घुसमट हृदयाची, हे रक्त बांध करून सुसाट धावणार नाही. वस्ती पाहते आहे आपणाकडे दुर्बळ होऊन, वस्ती पाहते आहे आपणाकडे दुर्बळ होऊन, तिच्या निर्ममतेला कधी वाचा फुटे. रक्तपात पाहिला की, रक्तपात पाहिला की माणूस माणसासारखा वागायला लागतो, रक्तपात पाहिला की माणूस माणसासारखा वागायला लागतो. माणसं चिलटासारखी मरायला लागली की माणसाला माणसाची किंमत कळते. दंगल एक शहाणपण शिकवून जाते, दंगल एक शहाणपण शिकवून जाते माणसांना, दंगल एक दर्दभरी कविता ऐकवून जाते माणसांना. आपण टाळ्या वाजवा आणि म्हणा वन्स मोर, वन्स मोर. आयोजकांचा मी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद ॲडव्होकेट प्रज्ञेश सोनवणेजी.